जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. 11 मार्च 1689चा तो काळा दिवस. त्या औरंगजेबानं वळवूत तुळापूर येथे संभाजी राजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंगजेबानं शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिले. त्यानंतर त्यानं राजाचं एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडा केलेले देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आले. आतापर्यंत राजाचे शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेले पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं. राजांचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. आपल्या शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिला पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या या शरीराची तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंगजेबानं तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर त्या शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले. औरंगजेबानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरारत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजांची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात बसून लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही पलटणीचं काम करत होती. ती पाटलांच्या घरी कपडे धुण्याचे काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तानं माखलेले तुकडे नदीकाठी पडलेले दिसले. तिला प्रथमच कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिला पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं. तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसांना साऱ्या लाजा सोडल्या आता. अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेल्या मेंढपाल म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी राजांचे आहेत. काल औरंगजेबानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतरी औरंगजेबाची लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंगजेबाच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या राजा संभाजी राजांची शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे वळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आणि आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेले आहेत. हे असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे शब्द बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेले गोविंद महाराज लांबूनच बोलले, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पाडावा आणि आपण मात्र मूळ गिळून गप्प बसावं हे शोभून नाही दिसत. तेव्हा तेथे बसलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटतं आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे. रक्त मासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर कशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं. ती सरळ पाटलिनीच्या वाड्यात गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केलं. शिवाजी राजे आणि संभाजी राजांविषयी गोष्ट काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. राजाच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलत बोलत रात्र बरीच झाली, पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिनीने मंदिरातील गोरख बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय? गाव जाळेल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत्यू शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी महाराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडलेले आहेत. आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीला म्हणाला, कारभारीण बाई, हे काय चालले? बादशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळते का तुम्हाला? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजी राजाचा लेकराचं मांस घारी गिधाडांना देण्यापरीस ते आपण आपलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर. निघतो आम्ही. पाटलीन रागानेच घरातून वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वढू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावले नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजीची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिले तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगजेबाचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी ढबळक ढबळक त्या नदीच्या दबकत दबकत नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले.
त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला. राजांची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते. सर्व गाव एकमेकांकडे कुजबुजत होता. गावा लोकांची ती कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनींकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला, ती आम्हा राजाची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचे संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपण शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदराजांच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकळून रडत होत्या. लोक गुरांसारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास रे पाखरा? अरे शंभूराजा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या.
तांबडं फुटण्याच्या आधी चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. तो गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार याचा मावस भाऊ त्या जनाईचे, राधाबाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणार. औरंगजेब फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.